नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे प्रदीप पवार व आपल्या चॅनलचे नाव आहे Mahalaksh Nokari. बांधकाम कामगार मंडळतर्फे एक नवीन साईट ओपन करण्यात आली होती. तर मित्रांनो, ही साईट अपॉइंटमेंटसाठी किंवा जास्त गर्दी होत होती, याच्यामुळे ही साईट तयार करण्यात आली होती. परंतु ही साईट दोन तीन दिवस सुरू होती. त्याच्यानंतर काही जास्त लोडमुळे, काही त्रुटीमुळे ही साईट बंद करण्यात आली आहे. तरी मित्रांनो, ही साईट देखभालसाठी मेंटेनन्समध्ये सुरू आहे. तर मित्रांनो, ही साईट लवकरच सुरू होणार आहे, तरी काही काळजी करू नका. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.